राज्यातील महायुती सरकारचा सत्ता वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दिल्लीत दाखल झाले आहेत. रात्री उशिरा दिल्लीत मुख्यमंत्री devendra fadnavis, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यात खलबत झाली. या बैठकीत मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला ठरला असून खाते वाटपावर अंतिम शिक्कामोर्तब झाल्याची बातमी समोर आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार eknath shinde यांना सत्तेत स्थान असले तरी भाजप त्यांना शक्तिहीन करणार आहे. eknath shinde यांना गृह आणि इतर महत्त्वाची खाती मिळणार नाहीत. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमते मिळाले, मात्र महायुती सरकारचा जवळपास तेरा दिवसांनी शपथविधी झाला. या शपथविधी सोहळ्यातही मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री म्हणून eknath shinde, Ajit Pawar या तिघांनीच शपथ घेतली. अद्यापही खातेवाटप झाले नाही. खातेवाटपावर महायुतीमध्ये तिढा सुरू असल्याचे म्हटले जात आहे. eknath shinde यांनी गृह खात्याची मागणी केली आहे. या मागणीला भाजपने विरोध केला. त्याऐवजी इतर खाती देण्याची तयारी भाजपने दर्शवली होती. मात्र अमित शहा यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला कमी महत्त्वाची खाती येण्याची शक्यता आहे. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार eknath shinde यांची गृह खात्याची मागणी भाजपने फेटाळून लावली आहे. तर शिंदेंना महसूल किंवा नगर विकास खाते मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र सत्तेच्या समीकरणात असलेली ही पॉवरफुल खाती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळणार नसल्याने सूत्रांनी सांगितले की मुंबई महापालिकेसह राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता भाजपने हा निर्णय घेतल्याचे म्हटले जात आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला शतप्रतिशत आपले वर्चस्व स्थापित करायचे आहे. त्यासाठी गृह, नगरविकास आणि महसूल ही तिन्ही खाती अतिशय संवेदनशील आहेत. गृह खात्याच्या अंतर्गत राज्यातील सगळी पोलीस यंत्रणा आणि कायदा सुव्यवस्था हातात येते. गृह खात्याचे सत्तेच्या समीकरणात मोठे महत्त्व आहे. तर दुसरीकडे महसूल खात्याच्या अंतर्गत सगळे जिल्हाधिकारी येतात, तर नगरविकास खात्याच्या अंतर्गत राज्यातील महापालिकांचे नियंत्रण येते. त्यामुळे महापालिकासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठीच भाजप पॉवर गेम खेळणार असल्याची चर्चा होत आहे. टाइम्स ऑफ इंडियाने राष्ट्रवादी काँग्रेसमधील एका ज्येष्ठ नेत्याच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार महायुती सरकारमध्ये भाजपला वीस खाती मिळतील, तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेला प्रत्येकी दहा खाती अशी मिळतील. राष्ट्रवादीने आपल्या शिवसेनेला इतकी खाती मिळावीत असा आग्रह धरला होता. त्याशिवाय अजित पवारांना अर्थमंत्रीपद मिळणार असल्याचे म्हटले जात आहे. आपल्याला काय वाटते, भाजपने एकनाथ शिंदेचा कामापुरता वापर केला आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.